मित्रांनो, मंदिर बघा किती मस्त सजवलेलं आहे फुलांनी. हे बघा, खूप मस्त असं मंदिर होत आहे धांदरफळ. Hey guys, welcome back to another new vlog. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर म्हणजे तीन महिन्यानंतर जवळपास मला वेळ भेटलेला आहे ब्लॉग बनवण्यासाठी. तर मित्रांनो, श्रावण चालू आहे, श्रावणी सोमवारचा आज तिसरा सोमवार आहे आणि आज रक्षाबंधन पण आहे. तर आज आम्ही चाललेलो आहे खांडगावला. खांडगावला महादेवाचे मंदिर आहे खांडेश्वर. तर चला जाऊया, माझा मित्र पण आहे सोबत. चला फटाफट चेंज करतो, लगेच जाऊया. ओके, चलो जाऊन दे डायरेक्ट आतमध्ये.
Living life every day, late at night, not okay. All I want, and I pray, I'm really sure I want saving.
Khichdi.
I like to be my own worst enemy. There's no risk if you don't try at anything, so I'ma just keep buying everything. See you in the next life, hope to be a better me. I don't think that my head's on straight, gotta flip it and grip it and go.
तर मित्रांनो, आलेलो आहे महादेवाचे दर्शन करण्यासाठी खांडगावला खांडेश्वर देवाचे. तर चला जाऊया आता मंदिरामध्ये आतमध्ये. मित्रांनो, मंदिर बघा किती मस्त सजवलेलं आहे फुलांनी. हे बघा, खूपच सुंदर असं मंदिर आहे. परिसर पण खूपच मस्त आहे. मित्रांनो, मस्त दर्शन घेतलेलं आहे. थोडा मंदिरात विसावा घेऊया. खूपच मस्त असं सजवलेलं मंदिर आहे, तुम्ही बघितलंच असेल. तिसरा सोमवार असल्यामुळे खूपच जास्त अशी गर्दी पण आहे. मित्रांनो, तिसरा सोमवार आहे आणि तिसऱ्या सोमवारीच रक्षाबंधन आलेलं आहे. त्यामुळं महिलांचे, बायांचे चेहरे एकदम फुललेले आहे, कारण लाडकी बाई योजनेचे तीन तीन हजार रुपये आलेले आहे. आणि प्रत्येक घरामध्ये हेच चालू आहे, तुझे आले की आणि माझे आले की, माझे नाही आले आणि तुझे आले का, हेच चालू. आणि आणि आमचा बालम काय म्हणतोय,
सगळे साड्याच्या दुकानात पळत आहे दोन दिवसापासून.
नुसत्या साड्या, नुसत्या साड्या घ्या साड्या.
तीन हजार आले, तीन हजार आले, तीन हजार आले, तीन हजार आले. तीन हजार आले.
पण मित्रांनो, काही म्हणा, खूपच मस्त असं मंदिर आहे, तुम्ही बघितलं तर असाल. तर चला आता जाऊया रामेश्वरला महादेवाचे दर्शन करण्यासाठी आमच्या गावामध्ये धांदरफळमध्ये. बर्फी कोणती, गुलाबी, पिवळी, हिरवी, ढवळी.
शिवशक्ती विशाल भंडारा घ्या ना, थांब ना. केळी आणि खिचडी. मित्रांनो, अशी एक नंबर क्वालिटी खिचडी होती ना, खूपच मस्त, खरंच भारी खिचडी होती मित्रांनो. चला जाऊया आता रामेश्वरला. तर मित्रांनो, आलेलो आहे रामेश्वरला, रामेश्वरचे दर्शन घेण्यासाठी. चला जाऊया, मंदिराचे काम चालू आहे. खूपच मस्त असं मंदिर होणार आहे इथं. जेव्हा पूर्ण काम होईल तेव्हा तुम्हाला पूर्ण मंदिराचं कसं बनलंय कसं नाही त्याचा पूर्ण डिटेलमध्ये एक व्हिडिओ टाकील. चला आता दर्शन घेऊन येऊया. हे बघा मित्रांनो, इथं काम चालू आहे मंदिराचं. खूपच मस्त असं मंदिर होत आहे धांदरफळ बुद्रुक येथे रामेश्वरचं. तर चला आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. हर हर महादेव. मित्रांनो, अशा प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. तुम्ही पण दर्शन घेतलेलं असन. आणि चला तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.